प्रश्नचिन्हांच्या जागी काय योग्य पर्याय निवडा असा प्रश्न दिलेला आहे. चार चौसष्ट question mark is to one twenty five, म्हणजे असं दिलेलं आहे की चार असताना तुम्ही चौसष्ट ही संख्या लिहू शकता. तसंच याचा अर्थ होतो तसंच, तर तसंच कोणती संख्या बरोबर तुम्ही एकशे पंचवीस लिहू शकता. तर आता चार आणि चौसष्टचा जो संबंध आहे तोच संबंध प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येचा आणि एकशे पंचवीसचा असणार आहे. तर चार आणि चौसष्ट हे कसे रिलेट करू शकतात? तर चौसष्ट हा चारचा काय आहे? घन आहे. चारचा चौसष्ट हा घन आहे. तर मग कोणत्या संख्येचा घन हा एकशे पंचवीस आहे हेच आपल्याला शोधायचं आहे. तर एकशे पंचवीस हा पाचचा घन आहे, म्हणजे जी क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी येणारी संख्या आहे ती काय असणार आहे? फक्त पाच असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज घेऊन आलेलो आहे. जर एखाद्याला हे व्हिडिओज बघायचे असतील तर त्यांनी काय करायचं आहे, आपले यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जे जॉईन करतील त्यांच्यासाठी टेलिग्रामवरती डाऊट ग्रुप आहे, तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता, त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवलं जाईल. आणि गणितच टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा, तिथे तुमचे डाऊट्स मला पाठवा. धन्यवाद.